सोलापूरमधील प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंकर यांनी 18 एप्रिल रोजी रात्री 8:30 वाजेच्या दरम्यान स्वतःवर गोळ्या झाडून आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी डॉक्टर वळसंकर यांनी एक चिठ्ठी लिहिली होती. यामध्ये मनीषा मुसळे माने हिच्यामुळे टोकाचे पाऊल उचलत असल्याचा आरोप डॉक्टर शिरीष वळसंकर यांनी केला आहे. वळसंकर यांच्या हॉस्पिटलमध्ये प्रशासकीय अधिकारी म्हणून मनीषा महेश मुसळे उर्फ मनीषा माने काम करत होती. यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करत मनीषा हिला अटक केली. सध्या मनीषा पोलीस कोठडीत आहे. डॉक्टर शिरीष वळसंकर आत्महत्या प्रकरणात आता एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. डॉक्टर शिरीष वळसंकर हे सोलापूरमधील नावाजलेलं नाव. त्यांचं हॉस्पिटल म्हणजे रुग्णांसाठी आशेचा किरण. पण या यशस्वी डॉक्टरला इतकं टोकाचं पाऊल का उचलावं लागलं? आत्महत्येपूर्वी त्यांनी लिहिलेल्या पत्राने सगळ्यांना हादरवून सोडलं. या पत्रात त्यांनी थेट मनीषा मुसळे माने या महिलेला त्यांच्या निर्णयाचं कारण ठरवलं. मनीषा ही त्यांच्या हॉस्पिटलमधील प्रशासकीय अधिकारी, पण ती फक्त कर्मचारी नव्हती, ती होती हॉस्पिटलची अघोषित राणी. मनीषा मुसळे माने ही सामान्य घरातून आलेली मुलगी. शाळा कॉलेजच्या काळातच ती डॉक्टर वळसंकर यांच्या हॉस्पिटलमध्ये कामाला लागली. हळूहळू तिने हॉस्पिटलमध्ये इतकं वर्चस्व प्रस्थापित केलं की डॉक्टरांनंतर तिचा शब्द अंतिम. कर्मचारी तिला घाबरायचे आणि तिच्याशिवाय हॉस्पिटलची काडीही हलत नव्हती. पण यामागे फक्त तिची मेहनत नव्हती, तर काहीतरी भयावह असल्याचा दावा केला जातोय. डॉक्टर वळसंकर यांच्या विश्वासू व्यक्तीने सांगितलं की मनीषा हॉस्पिटलमध्ये काळी जादू करायची. अमावस्येच्या दिवशी ती रिक्षातून कुठेतरी जायची आणि परत येताना लिंबू, काळ्या बाहुल्या घेऊन यायची. या वस्तू ती हॉस्पिटलमध्येच ठेवायची. यामागे तिचा हेतू काय होता? डॉक्टर वळसंकरांना त्रास देणं की त्यांच्यावर नियंत्रण ठेवणं? मनीषा इतकी प्रभावशाली होती की तिच्या हातात हॉस्पिटलची सगळी सूत्र होती. तिच्या बंगल्याची भव्यता पाहून कोणाचेही डोळे दिपून जातील असं म्हणतात. सामान्य घरातून आलेली ही मुलगी इतक्या कमी वेळात इतकी श्रीमंत कशी झाली? यामागे हॉस्पिटलच्या आर्थिक व्यवहारांचा काही संबंध आहे का? हे प्रश्न पोलिसांच्या तपासातूनच स्पष्ट होतील. पण मनीषाला हॉस्पिटलमधील तिचं स्थान कमी होत असल्याची जाणीव झाली जेव्हा डॉक्टर वळसंकरांनी स्वतः हॉस्पिटलच्या कामकाजात लक्ष घालायला सुरुवात केली. यामुळे ती अस्वस्थ झाली. तिने डॉक्टरांना एक ईमेल पाठवला, ज्यामध्ये तिने तिच्या पगारात कपात आणि अधिकार कमी होत असल्याची तक्रार केली. इतकंच नाही तर तिने आत्मदहनाची धमकीही दिली. या धमकीमुळे डॉक्टर वळसंकरांना प्रचंड मानसिक त्रास झाला. त्यांनी तिला बोलावून समजावण्याचा प्रयत्नही केला, पण काही उपयोग झाला नाही. या प्रकरणात पोलिसांनी मनीषाला अटक केली असून ती सध्या कोठडीत आहे. पण तपास यापुरता थांबलेला नाही.
डॉक्टर वळसंकर यांचे पुत्र डॉक्टर अश्विन वळसंकर आणि सून डॉक्टर सोनाली वळसंकर यांचीही चौकशी होण्याची शक्यता आहे. कुटुंबातील वाद, मनीषाला कामावरून न काढण्याचा दबाव आणि हॉस्पिटलमधील आर्थिक व्यवहार यांचा तपास पोलीस करत आहेत. पण मनीषाच्या चौकशीतून नेमकं काय समोर आलं याबाबत पोलिसांनी मौन बाळगलं आहे. हा खटला सोलापूरच्या इतिहासातील सर्वात गुंतागुंतीच्या प्रकरणांपैकी एक आहे. काळी जादू, सत्तेचा खेळ, आर्थिक व्यवहार आणि मानसिक त्रास यांच्या गुंत्यातून डॉक्टर शिरीष वळसंकर यांना मृत्यूने गाठलं. पण खरं कारण काय? मनीषा खरंच यामागील मास्टर माइंड आहे का, की यामागे आणखी कोण आहे? पोलिसांचा तपास येत्या काळात सत्य समोर आणेल, पण तोपर्यंत सोलापूरमध्ये एकच नाव गाजतंय, मनीषा मुसळे माने. तुम्हाला काय वाटतं, या प्रकरणात अजून काय रहस्य दडलं आहे? कमेंट करून नक्की कळवा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.